नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर. पाहुयात महत्त्वाची बातमी. गुरुवार पेठेतील एका ज्वेलर्स शॉपवर रविवारी चोरांनी डल्ला मारला. चोरांनी चांदीचे होलसेल दुकान असलेल्या शॉपमधून सदुसष्ट लाख साठ हजार रुपयांचा ऐवज चोरून नेला. या प्रकरणी ज्वेलर्स शॉपचे मालक विनोद परमार यांनी दिलेल्या फिर्यादीवरून खडक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रविवारी मध्यरात्री चोरांनी गुरुवार पेठ फुलवाला चौक येथील माणिक ज्वेलर्स या दुकानात चोरी केली. चोरी करण्यासाठी पायी आल्याचे सीसीटीव्ही फुटेजवरून स्पष्ट झाले आहे. अर्धा तास चोर ज्वेलर्स शॉपमध्ये होते. व्यावसायिक चांदीचे होलसेल व्यापारी असल्याने मोठ्या प्रमाणात चांदीचे दागिने शॉपमध्ये होते. चोरांनी चाळीस लाख रुपयांचे पंचेचाळीस किलो वजनाचे चांदीचे पैंजण, तेरा लाख पन्नास हजार रुपयांचे पंधरा किलो वजनाचे हातातील कडे, चेन, ब्रेसलेट, मासोळी, चांदीचे कॉईन, नऊ लाख रुपये किमतीचे दहा किलो वजनाचे गणपती, लक्ष्मी, स्वामी समर्थ, गजानन महाराज यांच्या चांदीच्या मूर्ती, पाच लाख रुपये रोख आणि दहा हजारांचा डी व्ही आर असा सदुसष्ट लाख साठ हजार रुपये किमतीचा ऐवज गोणीत टाकून चोरून नेला. खडक पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शशिकांत चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक निरीक्षक अर्जुन कुदळे पुढील तपास करत आहेत. चोरीच्या घटनेनंतर D C P Sambhaji Kadam, A C P Anuja Deshmane यांनी घटनास्थळी जात माहिती घेतली.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.